श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. परवा मी व्हिडिओ टाकलेला, त्याखाली बऱ्याच कमेंट होत्या की ताई आम्हाला सुद्धा मदत करा. ठीक आहे, मी सगळ्यांना मदत करायला तयार आहे, पण मी ज्यावेळेला तुम्ही कमेंट केली त्यावेळेला बऱ्याच जणांचे चॅनेल पाहिले, त्या चॅनेलमध्ये एवढ्या चुका आहेत. मग सांगा, जर तुम्ही बेसिक चुका जर सुधारल्या नसतील तर मी कसं तुम्हाला पुढे घेऊन जाणार? तुम्हाला सुद्धा स्वतः मेहनत करावी लागते. यासाठी मी तर तुम्हाला पाठिंबा देणारच, पण तुम्ही जर काहीच मेहनत नाही केली तर कसं तुम्ही यूट्यूबर होणार? आता तुम्हाला सांगते तेवढ्या गोष्टी तुम्ही तुमच्या चॅनेलच्या सगळ्यांनी पहिल्यांदा चेक करा. सगळ्यात पहिला म्हणजे ईमेल I D. प्रत्येक वेळा म्हणजे यूट्यूबराने आपला चॅनेल कोणत्या ईमेल I डीवर काढलेला आहे तो प्लीज चेक करा. जर तुम्ही जुन्या ईमेल I डीवर काढला असेल तर त्याचा परिणाम काय होतो ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि नवीन ईमेल I डीवरचे व्हिडिओ किंवा चॅनेल लवकर यूट्यूब पुढे पाठवतं एवढं तर नक्की आहे. त्यामुळे मी या संदर्भात व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. म्हणजे तुम्हाला तुम्ही जुन्या ईमेल I डीवर काढलाय का नवीन त्या गोष्टी लक्षात येतील. यानंतरची गोष्ट म्हणजे मी माझ्या स्वतःच्या मोबाईलच्या तुम्हाला सेटिंग दाखवलेल्या आहेत. असं पण नाहीये की बाकीचे यूट्यूबर डेमो डेमो चॅनल बनवतात आणि त्याच्या सेटिंग दाखवतात, पण मी माझ्या ह्या चालू चॅनलच्या सेटिंग सगळ्या दाखवलेल्या आहेत. ज्या म्हणजे चॅनलचा बॅनर कसा असावा, चॅनलचा फोटो कसा असावा, चॅनलचं नाव, चॅनलचा डिस्क्रिप्शन बॉक्स. आजही बऱ्याच ताईंचा चॅनलचा डिस्क्रिप्शन बॉक्स रिकामा आहे, त्या संदर्भात सुद्धा माझा व्हिडिओ आहे. जर तुम्ही या सेटिंगच केल्या नसल्या तर यूट्यूब तुमचे व्हिडिओ कसे पुढे पाठवणार, यूट्यूब तुम्हाला कसं म्हणजे यूट्यूबला कसं कळणार की तुमच्या चॅनलबद्दल माहिती किंवा तुमच्या चॅनलबद्दल काय आहे ते. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या चॅनलच्या दहा महत्त्वाच्या सेटिंग, तो व्हिडिओ मी गेल्या आठ दहा दिवसापूर्वी टाकलेला आहे. त्या जर सेटिंग तुमच्या असतील तरच तुमच्या चॅनलचे व्ह्यूज वाढणार आहे, अन्यथा वाढणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही व्हिडिओ टाका, जर या दहा सेटिंग असतील तरच तुमचा चॅनल पुढे जाणार आहे. आजही बऱ्याच जणांच्या त्या सेटिंग नाहीत. तुम्हाला व्ह्यूज येत असतील भले, तुम्हाला वाटत असेल की आमचा चॅनल म्हणजे चांगला चाललाय, पण एक खरं सांगू, पुढे जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम येणार. कारण मी बऱ्याच जणांच्या मोबाईल ज्या वेळेला हातात घेते ना त्यावेळी त्यांनी दहा महत्त्वाच्या सेटिंगच केलेल्या नसतात. त्यामुळं प्लीज सगळ्यांनी या दहा महत्त्वाच्या सेटिंग करून घ्या. मग तुम्ही सांगा ना, या जर गोष्टी तुमच्या व्यवस्थित असल्या तर तुम्हाला माझी सुद्धा गरज पडणार नाही, आपोआप तुमचे चॅनल पुढे जाणार आहेत आणि तुम्ही सुद्धा लवकर यूट्यूबमध्ये सक्सेस होणार आहे. यानंतर पुढची गोष्ट येते की व्हिडिओचा थंबनेल कसं बनवायचं, त्या संदर्भात सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे की तुमच्या व्हिडिओचं थंबनेल कसं लवकरात म्हणजे पटकन कसं थंबनेल बनवायचं, अट्रॅक्टिव्हच पाहिजे. आजही बऱ्याच ताईंच्या व्हिडिओंना थंबनेल नाही, थंबनेल नाही मग व्हिडिओ यूट्यूबला समजणार कसं. आता ठीक आहे, मोठमोठ्या यूट्यूबरांच्या आपण ज्यावेळेला व्हिडिओ बघतो त्यांच्या व्हिडिओंना थंबनेल नसतात, पण ते आधीच त्यांना सबस्क्रायबर भरपूर असतात, आधीच ते फेमस झालेले असतात, त्यामुळे त्यांना एवढी थंबनेलची गरज पडत नाही. आपण छोटे यूट्यूबर आहे आणि आपण आपले व्हिडिओ जास्त कोणाला माहिती नाहीये, आपण लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या ज्या बेसिक गोष्टी असतात त्या तुम्हाला करणं खूप गरजेचं आहे. यानंतर व्हिडिओ कसा अपलोड करायचा, किती वाजता करायचा, या सगळ्या गोष्टी मी चॅनलवर दिलेल्या आहेत. प्लीज फक्त तुम्ही व्हिडिओ बघितलेले नाहीयेत त्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही येऊ असं झालेलं आहे. ज्या ताईंनी हे सगळ्या गोष्टी बघितल्यात, प्रॉपर त्यांच्या व्हिडिओमध्ये केलेले आहेत, त्यांना आज माझी गरज नाहीये. त्यांचे व्हिडिओ चांगले चाललेले आहेत आणि त्या यूट्यूबमध्ये नक्की सक्सेस होणार. पण ज्यांनी व्हिडिओ बघून सुद्धा सेटिंग केलेल्या नाहीयेत ते पुढे जाऊन सक्सेस नाहीत होणार. मी सुद्धा काही करू शकणार नाही, कारण यूट्यूब एवढा स्ट्रिक्टली झालाय ना की एका जरी व्हिडिओला कॉपीराईट आला असेल किंवा दुसऱ्याचा कंटेंट वापरला असेल किंवा थोडंसं जरी काही चूक असेल ना तर पूर्ण आपली मेहनत वाया जाते. त्यामुळं करताना या गोष्टी काळजीपूर्वकच करायच्या आहेत. यानंतर रियूज कंटेंट कसा येतो किंवा चॅनल रिजेक्ट कसा केले जातात या संदर्भात पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा. कारण या ज्या महत्त्वाच्या गोष्टी, कारण मी बऱ्याच बऱ्याच वेळा तेच तेच टॉपिक कसं सांगायचं, बऱ्याच वेळेला तुम्हाला चांगल्या चांगल्या गोष्टी यूट्यूबच्या संदर्भात सांगत असते, तुम्ही फक्त ऐकता आणि यूट्यूब चॅनलमध्ये काही चेंजेस करत नाही. बऱ्याच ताईंना सांगितलंय हे बघा. आणि यूट्यूबमध्ये जास्तीत जास्त फायदा हा लॉंग व्हिडिओवर आहे. शॉर्ट्स व्हिडिओना तुम्हाला सबस्क्रायबर भले मिळत असतील पण ते सबस्क्रायबर आपले टिकून राहिले पाहिजे, त्यांनी येऊन लॉंग व्हिडिओ सुद्धा बघितला पाहिजे. आणि लाईव्ह व्हिडिओ तर म्हणजे काय ताई, बऱ्याच ताई लाईव्ह व्हिडिओ घेत आहेत, ठीक आहे. लाईव्ह व्हिडिओ घेऊन जे मोठमोठे यूट्यूबर आहेत त्यांना बघा ना, ते त्यांचे डेलीचे व्हिडिओ असतात आणि लाईव्ह व्हिडिओ कधी घेतात, जर ठीक आहे आता मी सुद्धा लाईव्ह घेते, जर तुमच्या यूट्यूबच्या संदर्भात काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही माहिती एकत्र सांगायची असेल त्या संदर्भात घेतो. उगीच तुम्ही लाईव्ह व्हिडिओ लावून ठेवताय, काही उपयोग होणार नाही. आणि आपले तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाइम महत्त्वाचं नाहीये, कारण ते तुम्ही कसंही बनवाल पण त्याच्यानंतर पुढे तुम्हाला डॉलर जमा करायचे आहेत आणि डॉलर जमा करताना एवढा तुम्हाला त्रास होतो, कारण तुमच्याकडे व्हिडिओच नसतात ना, लाईव्ह व्हिडिओ कोण बघतं सांगा बघू. म्हणून यूट्यूबवर जास्तीत जास्त व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करा.
ज्या वेळेला मी चॅनल चेक करत असते ना, बऱ्याच ताईंचा बराच गॅप आहे. तुम्ही ज्या ताईंनी गॅप ठेवलेला आहे, ज्यांनी कधीतरी व्हिडिओ टाकलेत ना, त्यांनी प्लीज इथेच थांबा, कशाला उगाच पुढे जाताय, कारण तुमची मेहनत पूर्णपणे वाया जाणार आहे. मी बरेच तुमचे चॅनल बघत असते ना, त्यावेळी या गोष्टी लक्षात येतात, पण बऱ्याच वेळेला तेच तेच सांगत असते मी. आणि खरं तर सांगू, आपले मराठी यूट्यूबर काय करतायत, जे आपल्याला महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना चॅनलसाठी, त्यांच्याकडेच दुर्लक्ष केलंय आणि फक्त व्हिडिओ टाकत सुटलेत. बाबा चॅनलच्या सेटिंग जर महत्त्वाच्या तुम्ही जर केल्याच नसतील तर यूट्यूब पुढे काय करणार आहे? कारण आज बऱ्याच ताईंचे चॅनल मॉनिटाईज करताना रियूज कंटेंट आला किंवा काहीतरी प्रॉब्लेम आला आणि सरळ म्हणजे काही प्रॉब्लेम आला ना, तुम्हाला कोणी मदत करत नाही, सगळं स्वतःचं स्वतः करायचं आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी पहिल्यापासून तुम्ही टाळल्या ना, तुम्हाला पुढे काही प्रॉब्लेम होणार नाही. आता बऱ्याच ताईंना माझा मोबाईल नंबर पाहिजे, ठीक आहे, मोबाईल नंबर देऊन सुद्धा तुम्ही मला फक्त हेच विचारणार, ताई चॅनल चालत नाही, व्ह्यूज वाढत नाही, सबस्क्रायबर वाढत नाही. मी तुम्हाला सांगणार की चांगले चांगले कंटेंट टाका, एवढाच विषय होणार आहे, दुसरा काही होणार नाही. पण ज्या ताईंचे खरंच चॅनल चांगले आहेत ना, पुढं म्हणजे त्यांनी व्यवस्थित प्रॉपर सेटिंग केलेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे ना, त्यांना स्वतःहून मी विचारते आणि त्यांनाच ग्रुपमध्ये घेते. का तर ते त्यांना एक मोटिवेशनची गरज आहे, त्यांच्या त्या कामं करतायत. पण असे काही चॅनल आहेत की जर तुम्हाला मी सांगत बसले की तुमच्या चॅनलचं नाव चेंज करा, डिस्क्रिप्शन बॉक्स टाका, एवढ्या जर छोट्या छोट्या गोष्टी सांगत बसल्या तर पुढे कितीतरी काहीतरी गोष्टी सांगायच्या असतात, त्या तरी तुम्हाला कशा सांगणार. त्यामुळे या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही शिकून घ्या. कालच्या व्हिडिओ, परवाचा व्हिडिओ होता, त्याखाली जवळजवळ जेवढ्या कमेंट आहेत, जवळजवळ शंभर कमेंट असतील, त्यातले ना सगळे चॅनल मी चेक केले, फक्त ना त्यातले चार ते पाचच चॅनल पुढे जाणार आहेत, बाकी चॅनल पुढे जाणार नाहीत. मी आत्ताच सांगते, कारण कसं झालंय, यूट्यूबमध्ये इथपर्यंत प्रवास केल्यानंतर बऱ्याच गोष्टी लक्षात आल्यात. त्यामुळे बघा ताईंनो, तुमची मेहनत वाया जाऊ नये एवढंच मी तुम्हाला सांगते, कारण तुम्ही तुमच्या स्वतःचे चॅनल चेक करा, स्वतः चेक करा. बऱ्याच गोष्टी मी सांगत असते कशा चेक करायच्या, त्यावरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजतील. बऱ्याच ताईंचे बापरे, मी तर म्हणजे सारखं तेच तेच अशी नावं ठेवलेत ना की ते सर्चिंगमध्ये पण येत नाहीत आणि त्यांचा काहीच उपयोग नाहीये. तुम्ही मोठमोठ्या युट्यूबरांची ज्या वेळेला व्हिडिओ बघता त्यांचे नावं का बघत नाही, त्यांची कशी नावं आहेत, मग तुम्ही सुद्धा तुमच्या चॅनलची का तशी नावं ठेवत नाहीत. त्यामुळे बघा ताईंनो, विचार करा परत एकदा. आता ज्या ताईंचे चॅनल खरंच चांगले आहेत ना, त्यांना स्वतः मी मेल करून ग्रुपमध्ये घेणार आहे. पण ज्या ताईंनी म्हणजे त्या एवढूस प्रत्येक गोष्ट जर मला सांगायला लागत असेल तर मी त्या ताईंना नाही घेणार, त्यांना राग आला भले तरी चालेल, कारण एवढं आपण मेहनत म्हणजे तुम्हाला पण थोडीफार मेहनत करायची आहे. सगळी जर तुम तुम्ही माझ्यावर डिपेंड राहिला तर कसं आपण पुढे जाणार. त्यामुळे प्लीज ताईंनो एवढं सांगते, कोणी रागवू नका. हे बघा, तुमच्या सगळ्यांच्या भल्यासाठीच चाललंय, यात कोणाचा माझा तर काही फायदा नाहीये. जेवढं तुम्ही व्यवस्थित काम कराल तेवढं तुम्ही पुढे जाणार आहेत आणि यूट्यूबमध्ये खूप संयम ठेवावा लागतो.
लगेच कोणालाच यश मिळत नाही. तुम्ही परवाचे व्हिडिओ बघितले असतील, दोन दोन वर्ष त्यांनी प्रयत्न केलाय तेव्हा ते सक्सेस झालेत. आणि तुम्ही कसं झालंय, थोडे व्हिडिओ टाकले सोडून दिले, थोडे व्हिडिओ टाकले सोडून दिले, असं अजिबात करून चालत नाही. जो कंटिन्यू व्हिडिओ टाकलेत ना त्यांना सक्सेस मिळणार, यूट्यूब स्वतः सक्सेस देणार. तिथे मी सुद्धा काही करू शकणार नाही जे रेग्युलर व्हिडिओवर काम करतायत ते. ठीक आहे, ही छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत घेऊन आले.